मंडळी, गव्हाचं उत्पादनावर मोठं संकट आलंय. आज जो गहू आपल्याला आत्मनिर्भर करतोय त्याच्यावर बदलत्या हवामानाची सावली पडली आहे. हा मोठा इशारा देणारे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सगळ्या शेतकऱ्यांना विचार करायला भाग पाडलाय. या व्हिडिओत पाहूया गहू उत्पादन खरंच कमी होणार आहे का, यामागचं खरं कारण काय आहे आणि शेतकऱ्यांनी कोणती तयारी करायला हवी, शिवराज सिंह चौहान काय म्हणाले. चला तर मग सुरू करूया या व्हिडिओच्या सविस्तर विश्लेषणाला. नमस्कार, मी प्रतीक्षा, स्वागत आहे आपलं Palvi Agrico या मराठी युट्यूब चॅनलवर. सुरुवातीला पाहूयात गहू उत्पादनात भारताची ताकद नेमकी काय आहे. भारत हा जगातला तिसऱ्या क्रमांकाचा गहू उत्पादक देश आहे. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये भारताने तब्बल एकशे बारा पूर्णांक अठरा मिलियन टन गहू पिकवलं. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये हे उत्पादन वाढून एकशे चौदा मिलियन टन पर्यंत पोहोचलं आणि महत्वाचं म्हणजे या उत्पादनाचा जास्तीत जास्त वापर हा आपल्याच देशात होत असतो. आता एकदा पाहूया जगातले गहू उत्पादक प्रमुख देश. चीन जागतिक उत्पादनाचा अठरा टक्के हिस्सा, युरोपियन युनियन पंधरा टक्के हिस्सा, भारत चौदा टक्के हिस्सा, रशिया दहा टक्के हिस्सा, तर अमेरिकेचा क्रमांक हा पाचवा आहे. म्हणजेच भारत गव्हाच्या बाबतीत खूप मजबूत आहे. पण तरीही पुढे संकट काय येणार आहे हा मात्र प्रश्न आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांचा इशारा काय आहे तेही सांगते. शिवराज सिंह चौहान यांचं स्पष्ट मत आहे की गहू उत्पादन वाढतंय खरं, पण बदलत्या हवामानामुळे संकट ओढावू शकतं. जास्त तापमान, पावसाचं बदलतं स्वरूप हे दोन घटक उत्पादन कमी करू शकतात. म्हणूनच आतापासूनच खबरदारी ही घ्यावी लागेल असा इशारा त्यांनी दिलाय. शेतकरी बांधवांनो, एकेकाळी आपण अमेरिकेतून लाल गहू आयात करून खायचो, पण आज आज आपण आत्मनिर्भर होत आहोत. गेल्या दहा वर्षात उत्पादनात तब्बल चौवेचाळीस टक्के इतकी वाढ झाली आहे. वैज्ञानिकांनी नवी नवीन किस्मा आणल्या. पोषण मूल्य जास्त, ग्लुटीन कमी, हवामान बदल सहन करणाऱ्या या नवीन बियाणामुळेच भविष्याचा गहू हा वाचणार आहे. आता सरकारनं पुढची तयारी देखील सुरू केली आहे. नेमकी काय तर तेही सांगते. चौदा व पंधरा सप्टेंबर रोजी दिल्ली येथे रब्बी कॉन्फरन्स, तीन ऑक्टोबर पासून विकसित कृषी संकल्प अभियान, यामध्ये प्रयोगशाळेतलं संशोधन थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं जाणार आहे. आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं असा प्रश्न पडला असेल तर तेही सांगते. बदलत्या हवामानाला तोंड देणाऱ्या नव्या बियाणांचा वापर करा. पीक चक्र बदला. फक्त गहू न पिकवता डाळी, तेलबिया हे सुद्धा पिकवा. पाणी व्यवस्थापनावर भर द्या. ठिबक सिंचन वापरा, पावसाचं पाणी साठवा आणि सरकारच्या नवीन योजनांचा लाभ घ्यायला मात्र मुळीच विसरू नका.
शेतकरी बांधवांनो, गहू ही आपली सर्वात महत्त्वाचे रब्बी पीक आहे. आज भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे, पण हवामान बदलाचं संकट दुर्लक्षित करता येणार नाही. शिवराज सिंह चौहान यांचा इशारा ही फक्त चिंता नाहीये, तर आपल्यासाठी एक संधी आहे. नवं तंत्रज्ञान, नवीन बियाणं आणि वैज्ञानिक सल्ला घेऊन आपण गहू उत्पादनाचं भविष्य हे सुरक्षित करू शकतो. बाकी तुमच्याकडे गव्हाची नेमकी काय स्थिती आहे कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. आणि हो, Palvi Agrico या युट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.